नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि या संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना मंगलमय आणि स्वामीमय शुभेच्छा. तर मंडळी, आपल्या आध्यात्मिक मार्गामध्ये आपण जेव्हा प्रवास करत असतो, आपला हा मार्ग जेव्हा अगदी समाधानाने आपण करत असतो, तर त्यावेळेस कधीकधी समाजाला आपल्याबद्दल काहीतरी साशंका निर्माण होऊ शकते. म्हणजे काहींना वाटतं की आपल्याला हे वेड लागलेलं आहे, आपण एका ठराविक गोष्टीच्या आहारी गेलेलो आहोत. पण खरंच ही आध्यात्मिक जी गोष्ट आहे ना, हा आध्यात्मिक जो आनंद आहे, हा मार्ग आहे, तो असा आहे ना की जिथे फक्त ईश्वरानेच आपली त्यासाठी नेमणूक, निवड केलेली असते. आणि या मार्गावरून प्रवास करताना जो आनंद असतो, जो अनुभव असतो आणि त्याची जी अनुभूती असते ना, तर ती नशीबवान माणसांच्याच आयुष्यामध्ये त्यांना बघायला मिळते, अनुभवायला मिळते. आणि म्हणूनच कुठल्याही गोष्टींचा जास्त आपण विचार करायचा नाही, कोणाला काहीही वाटू दे, कारण आपण कुठल्याही चुकीच्या मार्गावरून तर प्रवास करत नाही आहोत ना. आणि या गोष्टीचा, आपल्या आध्यात्मिक गोष्टींचं आणि आपल्या ईश्वराचं, आपल्या गुरूंचं वेड जरी आपल्याला लागलं तरी ते वेड आपल्याला आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीनेच जगायला शिकवणार. हा विश्वास, हा दाट विश्वास आपल्याला स्वतःवर आणि आपल्या ईश्वरावर, आपल्या गुरूंवर नक्कीच असायला हवा. आणि त्यामुळे आपण आपला भक्तीचा हा मार्ग सुखकरपणे चालत राहायचं. तर आजची पूजा करून झालेली आहे आणि आता सध्या कोकणामध्ये भरपूरच पाऊस पडत आहे, म्हणजे अगदी मुसळधार. आणि आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तर वादळी पाऊस देखील सुरू आहे सगळीकडे. तर पूजा करून झालेली आहे आणि आज म्हटलं जर आपण झाडांना काहीसा वेळ द्यावा आणि काही झाडांच्या ज्या निगा राखण्याच्या ज्या गोष्टी असतात तर त्या तुमच्याबरोबर शेअर कराव्यात. तर हे आहे माझं लकी बांबू प्लांट. तर हे जेव्हा तुम्ही आपला देव्हारा बघत असताना तर त्या देव्हाऱ्याच्याच बरोबर बाजूला खाली इथे मी आपलं हे लकी बांबू प्लांट ठेवलेलं आहे. कारण दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये या लकी बांबू प्लांटसाठी जी जागा असते ना, जो कोपरा असतो ना, तर तो चांगला असा समजला जातो आणि म्हणूनच मी तिथे ठेवते. तर याची निगा कशी राखायची, तर आठवड्यातून एकदा किंवा 2 ते 3 दिवसांनी आपण याचं पाणी बदलायचं आणि याच्यामध्ये जर स्टोन असतील तर ते सुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे.
आणि हे लकी बांबू प्लांट त्यांची मुळंसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आणि कधीकधी काय होतं तर आपण नळाच्या पाण्याने डिरेक्टली धुवून घेतो, पण तसं न करता आपण एका हाताने लकी बांबू प्लांटचे जे बांबू असतात ते पकडायचे आणि दुसऱ्या हाताने अलगद हाताने ते प्लांट्स असतात, ज्या ब्रांचेस असतात तर त्या स्वच्छ करून घ्यायच्या, कारण त्या डिरेक्टली अशा नळाखाली पकडायच्या नसतात. आणि जे आपलं फिल्टरचं पाणी असतं ना तर तेच या लकी बांबू प्लांटसाठी वापरायचं. तर अशा पद्धतीने आपण त्याची केअर करायची आणि कधीही पाणी सुकणार नाही, कमी होणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची. आणि त्याचं कसं आहे की मुळं जेवढी भिजतात ना पाण्यामध्ये तर तेवढं पाणी त्यांना पुरेसं असतं, म्हणजे पाण्याचा अतिरेक देखील करायचा नसतो. तर आता हे आपलं बाल्कनीतलं मनी प्लांट आहे. बऱ्याच दिवसांपासून मी काहीतरी विचार करत होते की मातीतलं जे मनी प्लांट असतं ना तर ते एक एक ब्रांच जी आहे, एक एक फांदी जी आहे ती वाढतच चाललेली आहे. तर तसं न करता आपण कट तरी करतोच, म्हणजे मी कटिंग तर करतेच ते जसं वाढतं तसं आणि पाण्यामध्ये लावते आणि पुन्हा जेव्हा पाण्यामध्ये त्याचे जी मुळं तयार होतात त्यानंतर पुन्हा मातीमध्ये लावते. तर असं त्याचं एक सर्कल असतं ना, रिसायकलिंग, ते सगळं सुरू असतं. पण मातीतलं जे हे मनी प्लांट आहे तर ते मला कसं म्हणजे त्याचं वर्तुळाकार नियोजन कसं करायचं तर त्यासाठी एक कल्पना आली आणि म्हणूनच जे युपिन असतात ते घेतले मी आणि त्यांना या ब्रांचला मस्त असं गोलाकार फिरवून मग त्यांना असं सेट केलं. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कसं केलं आहे. आणि हे सेटअप केल्यानंतर सुद्धा आपण रोजच्या रोज त्यांची निगा राखायची आणि रोज आपण पाहणी करायची की ते जे आपण तिथे लावलेलं आहे ना युपिन, तर तिथे काही म्हणजे कीड तर नाही ना लागली किंवा तिथे ते फांदी जी आहे ना मनी प्लांटची ती डॅमेज तर नाही ना झाली. तर हे सगळं आपण नेहमी बघायचं. म्हणजे काही जेव्हा आपण झाडांच्या वेगवेगळ्या गोष्टी आपण ट्राय करत असतो ना तर त्यासोबतच त्यांची रोजची पाहणीसुद्धा जरुरी असते. तर अशा पद्धतीने हे पहा, मी असं गोलाकार असं त्या ब्रांचेस सगळ्या सेट केलेल्या आहेत मातीमध्ये. म्हणजे ज्या काही नवीन जी काही मुळं येतील ना तर ती देखील मातीतून छान अशी उगवतील आणि असं एक एक फांदी करून ते असं वाढत जाणार नाही, तर ते गोलाकार असं फिरत राहील वाढेल तेव्हा, आणि ते सुद्धा आपण छान असं कट करू शकतो नंतर. तर पाहू शकता आता म्हणजे जी फांदी अशी लांबलचक अशी मगाशी तुम्हाला दाखवली कशी दिसत होती, तर त्यापेक्षा हे असं छान दिसत आहे.
तर आता पावसाळ्याचे सुद्धा दिवस आहेत आणि थोडा वेळ पाऊस जेव्हा कमी होतो तर त्यावेळेस मी या आपल्या झाडांची निगा करून घेते, काळजी करते आणि त्यांचं जे काही कटिंग आहे किंवा माती थोडीफार अशी बदलणं असतं, तर अजून काय काय असतं तर ते सगळं काही करत असते. आणि आपल्या बाल्कनीमध्ये आता लवकरच नवीन झाडंसुद्धा येणार आहेत आणि त्याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येईन. म्हणजे झाडं कशी मी लावलेली आहेत, कोणती कोणती झाडं आहेत, तर ते सगळं काही पाहायला मिळेलच. तर हे पहा, इथे चिनी गुलाबाच्यासुद्धा काही कळ्या आलेल्या आहेत आणि त्या पण आता पावसाळ्यामध्ये यायला लागलेल्या आहेत. आणि आमच्या आजूबाजूला असं सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे, झाडंच झाडं आहेत. त्याच्यामुळे बाल्कनीतली झाडं आणि समोरची झाडं ही सगळीजणं एकरूप होऊन जातात कधीकधी, म्हणजे हिरवळच हिरवळ अशी दिसते. आणि गोकर्णाच्या वेलीवर सुद्धा सफेद आणि निळ्या रंगाची फुलंसुद्धा यायला लागलेली आहेत. तर हे आहेत आपले पाण्यातील मनी प्लांट, ते सुद्धा मी कसे लावते तर ते पाहिलंच असेल तुम्ही मागे, आणि त्यांची केअर कशी करते ते सुद्धा पाहिलं असेल. हे सुद्धा लवकरच मी आता मातीमध्ये लावून घेणार आहे. आणि हे काही पावसाळ्यातील आता फळं मिळतात ती आणलेली आहेत घरी. आणि लिंबू पाहत असाल तुम्ही तर ते लिंबू मी माझ्या माहेरी जे माझं घर आहे ना माझ्या आईबाबांचं, तर तिथून त्यांच्या अंगणातून आणलेले आहेत. म्हणजे आता लिंब भरपूर अशी यायला लागलेली आहेत झाडावर. जेव्हापासून म्हणजे पावसाचं आगमन झालेलं आहे ना तेव्हापासून लिंबाच्या झाडावर लिंबच लिंब यायला लागलेली आहेत. आणि मग त्यांचं काय करायचं तर बऱ्याच अशा गोष्टी आपण घरच्या घरी करू शकतो लिंबांच्या. तर हे एवढेच लिंबू नाही, काही लिंबू आहेत ते कटिंग वगैरे करून ठेवलेले आहेत. तर त्याचं काय करणार आहे तर ते तुम्हाला दाखवते. हे पहा, एवढे लिंबू कट केलेले आहेत आणि हे मला आईनेच कट करून तिकडूनच आणलेले, म्हणजे त्यांच्याकडून माहेरातून. तर ते तिने दिले आणि ती म्हणाली की याचं लोणचं वगैरे कर काहीतरी जे तुम्हाला आवडतं तसं. तर म्हटलं याचं काय करायचं, तर आंबट गोड जे पदार्थ असतात ते आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडतात आणि म्हणूनच म्हटलं दोन प्रकारचे आपण लोणचे करूया. तर काही लिंब अशी मी धुवून छान स्वच्छ सुकवून घेतली आणि त्यांच्या फोडी करून मिक्सरला लावून घेतली आणि याचा मी असा मुरांबा करणार आहे. म्हणजे लिंब क्रश करून जे आपण मुरांबा करतो ना तर ते तसं, जसं कैरीचं करतो क्रश करून बारीक करून, तर ते तसं. हे पहा, आता मिक्सरच्या भांड्यातून असं लावून घेतलेले आहेत पूर्ण लिंबू सालीसकट. तर याचं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे.
आणि याचं लोणचं कसं मी करणार आहे ते सुद्धा तुम्हाला आता पाहायला मिळेलच. तर गॅसवर हे ठेवलेलं आहे, डायरेक्टली म्हणजे ठेवलं त्या एका भांड्यामध्ये स्टीलच्या, आणि त्याच्यामध्ये थोडंसं चमच्याभर तूप घातलं, कारण भांड्याला ते चिकटू नये. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये काळी मिरीची थोडीशी अशी पूड घातली, वेलचीची पूड घातली, गूळ घातलं, म्हणजे गोडपणासाठी आपल्याला गूळ लागतं किंवा साखरसुद्धा घालू शकतो, तर मी गूळ घातलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी धणेपूड आणि थोडीशी जिरेपूड अशी मिक्स केली. तर हे पहा, अशा पद्धतीने छान असं आता तयार झालेलं आहे. मंद गॅसवरच हे मी तयार केलेलं आहे. तर आता हे छान असं रात्रभर ठेवणार आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी बरणीत भरून ठेवणार आणि त्यानंतर मग हे बाहेरच आता थंड वातावरणामध्ये टिकू शकतं. पण कसं आहे, आपल्याला रिस्क नको, त्याच्यामुळे मी नेहमीच हे म्हणजे लोणचं काही बनवलं तर मग फ्रीजमध्येच ठेवते. कारण कधी कधी काय होतं, बाहेर जेव्हा लोणची वगैरे असतात तर आपण व्यवस्थित ठेवतो, पण घेताना कधी कधी आपली मुलं घेतात, काय कोणीही घेतं, आणि जर पाण्याचा चमचा असेल किंवा काय असेल आणि तसंच राहिलं ते, तर ते खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. तर हे पहा, आता बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि किती सुंदर असं दिसतंय. म्हणजे बाहेरून काही आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी आणि आपल्याच अंगणामध्ये जी काही फळं येतात, जे काही भाज्या येतात, त्यांच्यापासून काही बनवलं तर किती सुंदर अशी अनुभूती असते, नाही का. तर आता दुसऱ्या ज्या लिंबांच्या फोडी होत्या तर त्यांचं मी हे असं लोणचं करत आहे. त्याच्यामध्ये हळद, तिखट थोडंसं आणि धणे जिरे पूड घातलेली आहे. एक चमचा मी तुपाचा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये साखर आणि गूळ दोन्हीसुद्धा घातलेला आहे, कारण याच्यामध्ये थोडा पाक वगैरे करायचा होता मला, कारण पाकामध्ये ज्या लिंबांच्या फोडी मुरतात ना नंतर, तर त्या खूपच सुंदर अशा छान चविष्ट लागतात. तर हे सुद्धा झालेलं आहे मंद आचेवर, म्हणजे पाक असा दिसायला लागला ना की आपण गॅस बंद करून ठेवायचा, कारण नंतर ते हळूहळू मुरतंच. तर हे पहा किती सुंदर असं मुरलेलं आहे आपलं लोणचं. तर हे सुद्धा मी एका बरणीमध्ये आता नंतर भरून असं ठेवणार आहे. म्हणजे पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण त्या भांड्यामध्येच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण ते एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवलं तरीसुद्धा चालतं. आणि खूपच चविष्ट असे हे लोणचे होतात. म्हणजे बाहेरून आणण्यापेक्षा घरामध्ये काही ना काही आपण करतो तर त्याचा आनंद खूपच असतो. म्हणजे कधी मुलांच्या डब्याला चपातीसोबत द्यायचं असेल, कधी आपल्याला खावंसं वाटलं, कधी जेवताना नुसतं डाळ भात असेल तर त्यासोबतसुद्धा आपण हे खाऊ शकतो. चपातीसोबतसुद्धा खूप छान लागतं. आणि म्हणून म्हटलं की आपण घरच्या घरी आपण या छान अशा रेसिपी करूया.
मातीतल्या मनी प्लांटची जी काही केअर मी केलेली आहे, जे काही व्हिडिओ आज ते तुम्हाला दाखवलेले आहेत ते 10 ते 12 दिवसांपूर्वीचे आहेत, पण त्याचं एडिटिंग केलेलं नव्हतं, तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवून घेऊयात. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.